Nashik जिल्ह्यात 24 तासात मुसळधार पाऊस सुरू आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वरमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे. त्यामुळे गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. Nashik मध्ये सध्या पूरस्थिती नियंत्रणात आहे. प्रशासन त्याकडे लक्ष ठेवून आहे. गंगापूर धरण समूहातून विसर्ग सुरू असल्यामुळे मराठवाड्याला दिलासा मिळालाय. जवळपास 50,000 क्युसेकनं विसर्ग मराठवाड्यासाठी सुरू आहे. Nashik मधून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
Nashik जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी तालुक्यात गेल्या 24 तासात मुसळधार पाऊस झाल्यानं आपल्याला पूरसदृश्य परिस्थिती रामकुंडावर दिसते. खरं तर हा पूर नव्हे, हा गंगापूर धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग आहे आणि त्यामुळे आपल्याला ही परिस्थिती दिसून येते. संपूर्ण परिस्थिती सध्या तरी नियंत्रणात आहे, कारण पुराचं जे मापक Nashik मध्ये म्हटलं जातं ते म्हणजे दुतोंड्या मारुती, त्याच्या छातीपर्यंत आपल्याला पाणी दिसून येत आहे आणि त्यामुळे अजून कुठलाही धोका नाही. ज्यावेळेस पातळी डोक्याच्या वर जाते त्यावेळेस Nashik शहरामध्ये वेगवेगळ्या परिसरात पाणी घुसायला सुरुवात होतं आणि मग हाहाकार माजतो. त्यामुळे सध्या तरी इतर maharashtra तल्या इतर नद्यांप्रमाणे किंवा इतर परिस्थितीप्रमाणे तशी पूरस्थिती Nashik ला नाही आहे. एकूणच दारणा धरणातून विसर्ग हा कमी करण्यात आलेला आहे, गंगापूर धरणातून विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. जवळजवळ आत्ता जर आपण होळकर पुलाची पातळी बघितली तर 1800 क्युसेक्स वेगानं हे पाणी प्रवाहित गोदावरीमध्ये होत आहे. सर्वात चांगली बातमी आहे ती मराठवाड्यासाठी की मराठवाड्याला जवळजवळ 50,000 क्युसेक्स वेगानं पाणी प्रवाहित होत आहे. गेल्या 12 तासापासून हे पाणी प्रवाहित होत असल्यानं जायकवाडीमध्ये मोठा विसर्ग हा विसर्गाची आवक जी आहे ती येणार आहे आणि त्यामुळे मराठवाड्याला काही प्रमाणात दिलासा मिळण्यास मदत होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.
Zee 24 taas.